माझं नाव वीरेंद्र प्रभाकर महाजनी आणि टू स्टार्ट विथ माझे इनिशियल एक एक सत्तावीस वर्ष माझी समुद्रातली सर्व्हिस आहे. मी इंडियन नेव्हीमध्ये होतो. इंडियन नेव्हीमध्ये आम्ही इंजिनिअरिंग करून मी इंडियन नेव्हीच्या सबमरीन स्क्वॉड्रनमध्ये सर्व्हिस करून मी रिटायर झालो दोन हजार पाच साली. त्याच्यानंतर स्वतःचं काहीतरी असावं, आपण स्वतः काहीतरी करावं, स्वतःचा काहीतरी ब्रँड असावा, हा सारखा नेहमी प्रयत्न होत राहिला. आणि being from the engineering background, mechanical engineering background, मला समथिंग काहीतरी, आणि त्यात जी मध्ये आत्म आत्मनिर्भरतेच्या काही स्कीम सुरू झाल्या, लोकांकडे कामं आली, तर त्या माध्यमातून डिफेन्स सेक्टर किंवा ऑटोमोबाईल सेक्टर किंवा जनरल इंजिनिअरिंग मध्ये माझ्या ब्रँडचा काहीतरी आयटम असावा, काहीतरी पार्ट असावा, या अनुषंगाने आम्ही या व्यवसायाला सुरुवात केली. बेसिकली मॅनेजमेंट हे प्रत्येक म्हणजे आपण डे टू डे ऍक्टिव्हिटीमध्ये अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत we directly or indirectly सगळेजणच कुठल्या ना कुठल्या ना पद्धतीची मॅनेजमेंट करत असतात. मग त्यात मॅनपॉवर असेल, फिनान्स असेल, जॉब असतील, एनिथिंग ऑफ that sort. आणि बिईंग फ्रॉम डिफेन्स बॅकग्राऊंड आम्ही we were more emphasizing on discipline कशी, तर timely timely dispatch, quality control and giving more ideas, की आता ज्या काय आम्ही ऑल अराउंड फिरून फिरताना बघितलेलं आहे की त्या आयडियाज कशा इम्प्लिमेंट करता येतील, ते इम्प्लिमेंट करताना काय काय हर्डल्स येतील, ते how to go about आणि ते मॅनेज कसं करता येईल याच्याबद्दलचं प्लॅनिंग. आणि कारण डिफेन्समध्ये असताना कुठलीही गोष्ट विदाऊट प्लॅनिंग किंवा विदाऊट मॅनेजमेंट होत नाही, का डिफेन्सच नाही, इव्हन सिव्हिल इंडस्ट्रीमध्ये पण तेच आहे की एखादी गोष्ट ठरवली, फोकस आहे, आजचा टार्गेट एवढा आहे, ते टार्गेट कम्प्लीट करण्याकरता मॅनेजमेंट कशी असावी, काय काय लागतं, की मटेरियल रॉ मटेरियल आहे किंवा लेबर सप्लाय आहे, सगळ्या पद्धतीने त्यापर्यंत प्रोडक्शन पर्यंत आपण कसं पोचायचं, याचं टार्गेट कसं अचीव्ह करायचं, ह्याच्यात ती जी मॅनेजमेंट लागते. आणि प्रत्येक घराघरात नाही आहे, म्हणजे इव्हन घरातली गृहिणी सगळ्यात जास्त मॅनेजमेंट करत असते. सकारात्मकता अशी आहे की सरकारचं जे उद्दिष्ट आहे आत्मनिर्भर भारत, ते आत्मनिर्भर भारत कशाला, की आपल्याकडे we have the potential, आपल्याकडे मॅनपॉवर आहे, आपल्याकडे ब्रेन आहे, we can work, आपण काम करू शकतो. तर instead of placing order abroad आपण हे जर प्रोडक्शन भारतात केलं तर we are at much more at the benefiting end, एवढा आपल्याला त्यात फायदा होतो, फायदा होईल. या फोकसमध्ये सरकारने हे जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे बऱ्याचशा कॉर्पोरेटमधनं म्हणा किंवा प्रायव्हेट सेक्टर्समध्ये डिफेन्स इंडस्ट्री म्हणा, एव्हिएशन इंडस्ट्री म्हणा, अशी बरीचशी कामं यायला लागली. आणि ती कामं येऊ लागली, त्या कामाचं टू फुलफिल the requirement त्यांना वेंडर्स पाहिजे होते. आणि ते वेंडर्स असे पाहिजे होते की vendors supply dispatch in time with proper quality, no compromise on quality. तर त्या ती गॅप कुठेतरी फुलफिल करण्याकरता आम्ही ते सुरू केलं. Then we supply. आत्ता माझ्याकडे काही सर्टन काही डिफेन्स सेक्टरच्या फॅक्टरीज आहेत किंवा ऑटोमोबाईल फॅक्टरीज आहेत, जनरल इंडस्ट्रीच्या आहेत की ज्यांचे मी वेंडर आहे आणि we are supplying them. आमचं product base product, there are variation, म्हणजे लॉट ऑफ प्रॉडक्ट, वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत as per the customer requirement. Presently we are working in the batch type, पण we are presently we are working in shock absorbers, like shock absorber आहेत, नंतर काही एक्सटेन्शन्स आहेत फॉर ऑटोमोबाईल इंडस्ट्री. जनता सहकारी बँकेशिवाय आम्ही उभेच राहू शकलो नसतो. म्हणजे the way out सगळे स्टाफ, मॅनेजर साहेब, कर्मचारी सगळ्यांनी almost they help me to the limits and only hundred percent credit goes to Janata Sahakari Bank in my case, in our case rather, की प्रत्येक गोष्टीत जनता बँक माझ्या पाठीशी समर्थ उभी राहिली. सगळ्या गोष्टीत म्हणजे जिथं जिथं मला त्यांनी ज्या ज्या पद्धतीची मदत होऊ शकतील सगळ्या पद्धतीची मदत झाली. त्यामुळे आज आमची इंडस्ट्री उभी राहील. मारुती रायाला पण स्वतःची शक्ती माहिती नव्हती, शक्ती पण ती शक्तीची त्याला जाणीव करून द्यावी लागली. त्या पद्धतीची जाणीव जर नवयुवकात केली गेली आणि त्यांना आता स्काय is the limit असा स्कोप आहे आत्मनिर्भर भारतच्या अंडर. म्हणजे तुम्ही use your expertise, use your brains, use your marketing skills and you get it. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये हा न्यूनगंड किंवा ही भीती घालवायचा सगळ्यात मोठा हातभार, सगळ्यात मोठा, परत एकदा मी ते सांगेन, आपण म्हणजे माझ्या मनात तर खूप भीती, एवढं सर्व्हिस केल्यानंतर मी आता सक्सेसफुल होईन की नाही होईन, माझं प्रोजेक्ट असं आहे. पण या प्रत्येक पावला पावलावर जनता बँकेच्या कर्म अधिकारी वर्ग त्यांनी मला एवढा म्हणजे मी I am not mentioning any names, पण मला प्रत्येक पावला पावलावर गायडन्स आणि सपोर्ट जो त्यावेळी अत्यावश्यक होता, आणि असा सपोर्ट जर प्रत्येक युवकांना नवयुवकांना मिळत गेला तर certainly they will do something great for the nation. मला जेवढा म्हणजे जनता बँकेने जेवढा आम्हाला उभं करण्यात, मला उभं राहण्यात जी मदत झाली ती nobody else would have done it, कुणी केले नसतं. आणि लाईक म्हणजे आता माझं आमची फॅमिली टाईप झालं आता ते, एनी टाईम आम्ही जाऊ शकतो आणि म्हणजे विदाऊट एनी काही माझ्या डोक मनात काही न ठेवून मी ओपनली बोलू शकतो, माझे प्रॉब्लेम्स लुकआफ्टर करू शकतो, तेवढा मला कॉन्फिडन्स जनता सहकारी बँकेत आहे आणि तो राहील आणि असंच वाढत राहील.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.